जिजाऊ, सोशल मीडियावरती सध्या एक ट्रेंड सुरू आहे. काही 2-4 वर्षापूर्वी असाच एक मेसेज व्हायरल झाला होता आणि प्रिंट मीडियातून पण त्याच्या बातम्या आल्या होत्या की व्हॉट्सअपवरूनच जर पत्रिका पाठवायची असेल तर मग आम्ही सुद्धा आशीर्वाद हे व्हॉट्सअपवरूनच देणार, असं ते होतं. मात्र ज्या ठिकाणी लग्नाला जायचं त्या ठिकाणी जावंच लागतं. मात्र आता सध्या एक सोशल मीडियातून एक चर्चा पुन्हा येताना दिसते. आता एप्रिल आणि मे महिना हा दाट तिथीचा महिना आहे, लग्न सराईचा हंगाम आहे. गोरगरिबांची, मध्यमवर्गीयांची, शेतकऱ्यांची लग्न जुळत नाहीत हा भाग वेगळा, परंतु ज्यांची जुळतात तर त्यांच्या लग्नांना हजेरी लावणं हे आवश्यक असतं. काही नाती ही रक्ताची असतात, काही परस्पर संबंधाची असतात, काही विचाराची नाती असतात आणि मग काही नाती ही एका समाजाची दुसऱ्या समाजाशी जोडलेली असतात आणि अशा लग्नांना हजेरी द्यावीच लागते. आणि मग अशा वेळी जो काही माध्यमांमध्ये सध्या चर्चा होते आहे, तर तुम्हाला लग्नाला बोलवायचं असेल आणि आमचा अपमान करायचा असेल तर त्यापेक्षा आम्ही त्या लग्नाला येणारच नाही. सध्या आता लग्न म्हटलं की बा दुपारी किंवा आपल्याला जशी वेळ भेटेल तशी त्या विवाहस्थळाला भेट द्यायची आणि पुढच्या कार्यक्रमासाठी जायचा, असा एक फॅशन सुरू आहे. मात्र विवाहाच्या वेळी जे काही मध्यस्थ असतात लग्न जुळवणारे, तर त्याला आपण चक्क विसरून जातो. हे आता सगळीकडेच झालेलं आहे. पण त्या ठिकाणी राजकारणातील थेरांचा, म्हणजे ज्यांनी तुम्हाला आम्हाला मातीत घालण्यासाठी पुरेपूर आतापर्यंत स्वातंत्र्य मिळालं तेव्हापासून काम केलेलं आहे, आमची लग्न जुळत नाही ते आमच्या लग्नासाठी त्यांनी कधी सभागृहात प्रश्न मांडला नाही किंवा भांडले नाही किंवा एखादा वधूवर परिचय मेळावा सुद्धा त्यांनी आयोजित केला नाही. आणि मग अशा लोकांचे सत्कार हे तास तास, दीड दीड तास त्या लग्नाच्या ठिकाणी चालतात आणि मग ते मान्यवर असतात. मग बाकीची लग्नासाठी जी आलेली 500-1000 रुपये जे कपड्याचा आहेर बंद ठेवून पैशाचा आहेर करतात आणि ते आपण डायरीत नोंद घेऊन, वहीत नोंद घेऊन ते स्वीकारतो बिनलाजासारखा, तर ते सगळं चालतं. मात्र ते मान्यवर त्यांना शाली द्यायच्या, नारळ द्यायचे आणि त्यांनी मग ते धाब्यावर विसरायचे आणि तुमची प्रतिष्ठा त्याच्यातून वाढत असते. म्हणजे पाणी वाढणारे असतात, जळतण फोडणारे असतात, तुमच्या लग्नात 2-2 4-4 दिवस धावणारे असतात, तुमचं धुणं बडवणारे असतात, तुमचे खरकटे भांडे घासणारे असतात. ते रक्ताचे नातेवाईक जरी असले आणि ते कर्तव्य म्हणून जरी ती आपली भूमिका पार पाडत असले तरी ते सुद्धा आपल्यासाठी तेवढेच महत्वाचे असतात. आणि त्यांना आपण बसून बाकी इतर मान्यवरांचं म्हणजे हे सत्काराचं प्रयोजन नेमकं कशासाठी? सत्कार करायचा असेल तर करावा, अवश्य करावा. जे समाजातील विविध क्षेत्रातील मान्यवर असतील, तुमच्या गावामध्ये एखादी जिल्हा परिषदची शाळा असेल, त्या शाळेवर 7 शिक्षक असतील, 7 पैकी 2 शिक्षक चांगले असतील, त्यांनी नवोदयसाठी 2-3 विद्यार्थ्यांना पात्र ठरवलं असेल किंवा विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी विशेष कार्यक्रम घेतला असेल, गावामध्ये काही शैक्षणिक सामाजिक उपक्रम राबवले असतील, त्याचा सत्कार त्या ठिकाणी करा शोधून आणून. एखादा ग्रामसेवक तुमच्या गावाला महिना महिना त्याचं तोंडच दिसत नसेल, रोजगार हमीचे मस्तर टाकायसाठी टक्केवारी घेत असेल, तर अशांचा सत्कार सुद्धा करायचा असेल तर करा. तर ह्या गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजे असं आम्हाला वाटतं. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय हिंद.